श्रीक्षेत्र ओंकारेश्वर शिवाय संस्थान ब्राह्मणगाव येथे 41वा अखंड नामयज्ञ सोहळा उत्साहात संपन्न. श्रीक्षेत्र ओंकारेश्वर शिवाय संस्थान ब्राह्मणगाव, जिल्हा नाशिक यांच्या वर्धापन दिनानिमित्त गेल्या 41 वर्षापासून अखंडपणे सुरू असलेला नामयज्ञ सोहळा यावर्षीही मोठ्या भक्तिभावात व भव्य स्वरूपात पार पडला. या सोहळ्याचे आयोजन कीर्तन, प्रवचन, श्रीराम नामजप यज्ञ अशा विविध धार्मिक उपक्रमांनी करण्यात आलं होतं. या पावन प्रसंगी समाज प्रबोधनासाठी विविध नामवंत वक्त्यांची उपस्थिती लाभली. महंत स्वामी सोमेश्वरानंद महाराज शिवटेकडी, उज्जैन ओंकारेश्वर येथील नागासाधू तसेच नाशिक येथील उद्योगपती नंदकुमार सोनवणे यांनी कार्यक्रमास सदिच्छा भेट दिली. यावेळी रियांश कंपनीचे आरोग्य सल्लागार साहेबराव बेदाडे दौंडसर, शुभम जाधव व अन्य सल्लागारांनी उपस्थित राहून समाजाला निरोगी जीवनशैली व आयुर्वेदिक औषधांचे महत्त्व सविस्तरपणे समजावून सांगितले. सप्ताहातील कीर्तनाच्या शेवटी जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर साहेब यांच्या सहमतीने राष्ट्रीय सचिव वाल्मिक महाराज जाधव यांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा समाजसेवा रत्न सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. सन्मानित मान्यवरांमध्ये नुकते सेवानिवृत्त झालेले इंडियन आर्मी मेजर चंद्रशेखर चव्हाण धांद्री, हरिभक्त परायण माणिक महाराज उजनीकर बीड, हरिभक्त परायण शिवाजी महाराज भालूरकर, शासकीय ग्रामीण रुग्णालय ब्राह्मणगाव येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिजित गायकवाड, डॉक्टर कृष्णा माने, भाऊसाहेब हिरे, मोहन शिंदे, नाना खरे, विनोद देवरे, किशोर सोनवणे यांचा समावेश होता. ज्ञानयज्ञ साधू समाज पंथांचे मानवाधिकार राज्याध्यक्ष महंत महाकाल बाबा, मालेगाव तालुका सचिव बापू सूर्यवंशी, महिला अध्यक्ष उशिरे मॅडम उपस्थित होते. याचवेळी मृदुंगमणी शुभम जाधव व संगीत विशारद तेजस जाधव यांचा वाढदिवसही भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमास व्यासपीठावर विठ्ठलाप्पा सोनवणे, हार्मोनियम वादन माधव महाराज सोनवणे, संजयदादा बोरसे मानूर, पप्पूदादा शिंदे तसेच अनेक साधू संत, अधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा भव्य धार्मिक सोहळा महाप्रसाद व सामुदायिक राष्ट्रगीताने अत्यंत उत्साहात व भक्तिभावात संपन्न झाला. प्रतिनिधी सुरक्षा उशिरे, मालेगाव.